नमस्कार, स्वागत आहे आपलं पुढील तीन दिवसाच्या हवामान अंदाजमध्ये. आज आपण आजचा, उद्याचा आणि परवाचा चार जून, पाच जून जून आणि सहा जून या तीन दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काही नवीन अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोचतील. सर्वप्रथम सिस्टीम कोणत्या सक्रिय झालेल्या आहेत, तर इकडे <clears throat> मुंबईपासून इकडे खाली गोवापर्यंत एक कमी दाबाचा पट्टा सध्या सक्रिय झालेला आहे. याच्यामुळे बाष्प थोडंफार अरबी समुद्रावरून कोकण किनारपट्टी, घाटभाग असेल, तसेच पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्राच्या भागात हळूहळू यायला लागलेलं आहे. याच्यामुळेच पुढील दोन ते तीन दिवसात पावसाची शक्यता राज्यात बऱ्याच ठिकाणी आहे. पुढे सविस्तरमध्ये सर्व काही पाहणार आहोत, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर तुम्ही पाहू शकता, ज्या भागात कमी दाबाचा पट्टा निर्माण झालेला आहे या भागात, याच भागातून बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो कोकण भागात तसेच पश्चिम महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्राचा पश्चिम भाग असेल या भागात येत आहे. म्हणजेच मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, सांगली, पुणे, नगरचे काही भाग, नाशिकचे पश्चिम भाग या भागात हलक्या मध्यम पावसाच्या किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी आता सुरू होतील. उर्वरित सध्या इकडे नागपूरच्या उत्तर भागात, वर्ध्याच्या उत्तर भागात एक पावसाचा ढग सक्रिय झालेला आहे. याच्यानंतर अमरावती, गोंदिया आणि भंडारा हे जे जिल्हे आहेत या भागात सुद्धा दुपारनंतर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा चार जूनचा हवामान अंदाज पाहूया, त्यानंतर पाच आणि सहा जूनचा. तर आज रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, मुंबई, पालघर, ठाणे हे जे जिल्हे आहेत या जिल्ह्यातून मध्यम तर काही भागात एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. तसेच नाशिक पश्चिम घाटभाग, पुणे, सातारा, कोल्हापूर पश्चिम घाटभाग या पश्चिम घाट भागात सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. या जिल्ह्यांच्या पूर्व भागात आला, नाशिकचा पूर्व, पुणे पूर्व, अहिल्यानगर पश्चिम, सोलापूर पश्चिम, सांगली पश्चिम तसेच सातारा पूर्व आणि सांगली मध्य पूर्व या भागातून, कोल्हापूर मध्य पूर्व या भागातून हलक्या मध्यम पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. यानंतर नंदुरबार, धुळे, जळगाव, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, अकोला, जालना, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर, अहिल्यानगरचे पूर्व भाग, छत्रपती संभाजीनगर, नंदुरबार, धुळे हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून दुपारनंतर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. पण हा पाऊस सार्वत्रिक असा नसेल, तुरळक तुरळक ठिकाणी कुठेतरीच हा पाऊस होईल, सार्वत्रिक नाही आहे. यानंतर गडचिरोली, यवतमाळ, चंद्रपूर, नांदेड, वाशिम, हिंगोली हे जे जिल्हे आहेत या भागातून विशेष पावसाचा अंदाज आजसाठी नाही आहे. तरीसुद्धा स्थानिक ढग निर्माण झाला एखाद दुसऱ्या ठिकाणी तर मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो. विशेष पावसाचा अंदाज या भागातून नाही आहे, सार्वत्रिक असा पाऊस नाही आहे या जिल्ह्यातून सुद्धा.
यानंतर उद्या काय परिस्थिती राहील पाच जून रोजी? तर उद्या ढगांची निर्मिती ही कोकण किनारपट्टी असेल, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, पालघर, ठाणे तसेच नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, ना नाशिकचा मध्य पूर्व भाग, पुणे मध्य पूर्व भाग, सातारा मध्य पूर्व भाग हे जे जिल्हे आहेत याच भागातून मध्यम ते जोरदार पावसाची सरी अधूनमधून उद्यासाठी सक्रिय राहतील. पावसाची तीव्रता ही कोकण विभाग तसेच नाशिक पश्चिम, पुणे पश्चिम, सातारा पश्चिम घाटभाग या भागातून तीव्रता जास्त राहील. या जिल्ह्यांच्या पूर्व भागात आला तर हलका मध्यम पाऊस या भागातून जिल्ह्यांच्या पूर्व भागातून राहील. उर्वरित सोलापूर जिल्ह्यात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे, सार्वत्रिक असा नाही. तसेच बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, लातूर, धाराशिव, अहिल्यानगरचे पूर्व भाग या भागात सुद्धा तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. विदर्भात विशेष असा पाऊस उद्यासाठी सुद्धा नाही आहे. स्थानिक ढग निर्माण झाले तरच एका दुसऱ्या ठिकाणी होऊ शकतो, अन्यथा विशेष पाऊस या भागातून उद्यासाठी सुद्धा नाही आहे. त्यानंतर सहा जून, सहा जूनला काय परिस्थिती राहील? तर सहा जूनला थोडंफार उत्तर महाराष्ट्र, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे जे जिल्हे आहेत या भागातून पावसाची तीव्रता थोडीफार जास्त राहील. मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज या भागातून अधूनमधून पावसाच्या सरी सक्रिय राहतील. तसेच अहिल्यानगर पश्चिम, पुणे मध्य पूर्व, सातारा, कोल्हापूर मध्य पूर्व, सांगली मध्य पूर्व हलक्या मध्यम पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. बुलढाणा, हिंगोली, परभणी, नांदेड, सोलापूर, धाराशिव, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना हे जे सर्व जिल्हे आहेत या पट्ट्यातून दुपारनंतर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. सार्वत्रिक असा पाऊस नसेल, वळीव स्वरूपाचा पाऊस हा या भागातून सहा जून रोजी राहील. विदर्भात विशेष पाऊस नाही सहा जून रोजी, स्थानिक ढग निर्माण झाला तरच एका दुसऱ्या ठिकाणी होऊ शकतो. विशेष पाऊस विदर्भात सहा जून रोजी नाही आहे. यानंतर हवामान खात्याने आजसाठी आणि उद्यासाठी कोणते अलर्ट दिलेले आहेत ते पाहूया. तर आजसाठी हवामान खात्याने इकडे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, पालघर, ठाणे, मुंबई हे जे जिल्हे आहेत मध्यम ते जोरदार पावसाच्या सरींचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी जाहीर केलेला आहे. तसेच कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर पश्चिम भाग, नाशिक, धुळे, नंदुरबार हे जे जिल्हे आहेत हलक्या मध्यम पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहण्याचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. उर्वरित छत्रपती संभाजीनगर, जळगाव, जालना, सोलापूर, बीड, धाराशिव, परभणी, बुलढाणा हे जे जिल्हे आहेत या भागातून हवामान खात्याने मेघगर्जनेसह पावसाचा ग्रीन अलर्ट आजसाठी दिलेला आहे. विदर्भात गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती या भागात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे, पण सार्वत्रिक असा पाऊस नसेल. उर्वरित नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली विशेष पाऊस या भागातून कोणताच अलर्ट दिलेला नाही आहे. त्यानंतर उद्यासाठी कोणते अलर्ट दिलेले आहेत हवामान खात्याने? तर उद्या रत्नागिरी, रायगड, ठाणे, मुंबई, सातारा, सांगली, कोल्हापूर या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने मध्यम ते जोरदार पावसाचा येलो अलर्ट उद्यासाठी पाच जूनसाठी दिलेला आहे. तसेच नाशिक, नाशिक घाटबाग, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, सोलापूर, धाराशिव या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट उद्यासाठी दिलेला आहे. त्यानंतर बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, वर्धा हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून हवामान खात्याने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट, तर इकडे नांदेड, लातूर, हिंगोली, परभणी, बीड, जालना हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट, कुठेतरी तुरळक ठिकाणी पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने उद्यासाठी म्हणजेच पाच जूनसाठी दिलेला आहे. तर हा झाला आपला तीन दिवसाचा हवामान अंदाज, चार जून, पाच जून आणि सहा जून. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.